मी महाविद्यालयीन काळामध्ये प्रेम केलं, पण माझ्यासमोर एक अशी अडचण वाटायची मला की हे कसं होणार आता हे, त्यांचं आडनाव नायर, माझं आडनाव कंद, कुठं जायचं नाही, पळून जायचं नाही, काय करायचं नाही, कुटुंबाच्या दोन्ही कुटुंबाची संमती घ्यायची, थोडा वेळ लागेल पण संमतीने लग्न करायचं. मला हे सुद्धा विचारलं नाही की तू काय करतोय,
बरं बरं, ओके.
इतका विश्वास ठेवला त्यांनी. आणि मग परवानगी मिळाली. लोक पत्रिका वाचली की अशी हसायची, आपण राजकारण करतोय, उद्या भविष्यात राजकारण करतोय, आंतर स्टेट विवाह करायचा आहे, मग आता हे कसं स्वीकारलं जाईल का नाही.
बरोबर. तुम्ही जेव्हा जिल्हा परिषद अध्यक्ष होता तेव्हा तुमची लव्ह स्टोरी जिल्ह्यात प्रसिद्ध झालेली होती की तुमचं फर्ग्युसनमधलं लव्ह मॅरेज होतं, तुमचं वहिनी जे आहे तेव्हा ते क्या साऊथ इंडियन आहे आणि तुम्ही मग त्या लव्ह मॅरेजमध्ये राहुल कुल यांचा काही हातभार होता का?
हो हो. नाही, राहुल दादा मला तशी लहान होते, मी अशी गोष्ट काही त्यांना करायची असती भविष्यात तर मला माझं मार्गदर्शन घ्यावं लागलं असतं, पण त्यांचं अरेंज मॅरेज झालं असं आहे.
लहान होते का? <laughs> त्यांचं अरेंज मॅरेज झालं. तुमच्या लग्नाचा किस्साही तेव्हा फार चर्चेचा झालेला होता आणि कारण आधी म्हटलं त्याप्रमाणे वहिनी साऊथ इंडियन होत्या आणि तुम्ही महाराष्ट्रीयन, तर ते कसं जुळलं होतं लग्न ते?
नाही, महाविद्यालयीन जीवनात प्रेम झालं फक्त त्यावेळेला.
बरं. पण तुम्हाला मग मल्याळी भाषा शिकले का तुम्ही?
नाही, मल्याळी भाषा नाही शिकलो, एखादा दुसरा शब्द कळतो पण काय मल्याळी भाषा शिकलो नाही, खरं बोलायला काय हरकत नाही.
नाही, चुकीचं आहे. बरं बरं. हां
पण ज्या आता माझ्या पत्नी आहेत त्यांची बहीण माझी क्लासमेट होती आणि त्याच्यामुळं ती ओळख होती.
हां. बरं.
त्याच्यानंतर मग यांची ओळख झाली आणि मी एकदम असा अशा विचाराचा माणूस आहे की त्यांनी मी महाविद्यालयीन काळामध्ये प्रेम केलं, पण माझ्यासमोर एक अशी अडचण वाटायची मला की हे कसं होणार आता हे, त्यांचं आडनाव नायर, माझं आडनाव कंद, म्हणजे लग्न कसं करायचं, काय करायचं.
हम्म.
कधी कधी थोडंसं वडिलांचा स्वभाव थोडासा रागीट होता, स्पष्ट होता, आम्ही घाबरायचो वडिलांना.
हम्म.
मग निर्णय घेतला बा आपण कुटुंबियांच्या संमतीने लग्न करायचं, लग्न करायचं पण कुटुंबाच्या संमतीने करायचं, असं काहीतरी चुकीचा निर्णय घ्यायचा नाही, कुठं जायचं नाही, पळून जायचं नाही, काय करायचं नाही, कुटुंबाच्या दोन्ही कुटुंबाची संमती घ्यायची, थोडा वेळ लागेल पण संमतीने लग्न करायचं.
बरं.
सुदैवाने मी महाविद्यालयीन जीवन संपल्यावर लोणीकंदला गेलो. लोणीकंदच्या लोकांनी सगळ्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सगळ्या माझ्या गावातल्या लोकांनी नेतृत्व करायची संधी दिली. मी सरपंच झालो गावचा आणि सरपंच झाल्यावर मग मात्र मला लग्न करायला वडिलांनी, आईनी चांगली भूमिका घेतली, मला सकारात्मक भूमिका घेतल्यामुळं लवकर वडिलांची परवानगी मिळाली. दोन भाऊ आहेत, त्यांनी काही नाही, त्यांनी परवानगी दिली. आणि त्यांची काय त्या बिचारींनी तर माझ्यासारखा कार्यकर्ता आता काय करतोय मला हे सुद्धा विचारलं नाही की तू काय करतोय,
पण सासरच्या लोकांनी त्यांची तयारी होती. बरं बरं, ओके.
इतका विश्वास ठेवला त्यांनी. आणि मग परवानगी मिळाली, मग लग्न करायचं. तुम्हाला खोटं वाटेल, मी पत्रिका छापली, सगळ्यांच्या संमतीने लग्न करायचं म्हणल्यानंतर पत्रिका छापली, महाराष्ट्रीयन पद्धतीने लग्न केलं.
हो, हो.
आणि कंद पाटील आणि नायर शुभविवाह असं जर पत्रिका मी ज्या वेळेला काढली त्यावेळेला लोक पत्रिका वाचली की अशी हसायची.
हां.
आपण राजकारण करतोय, उद्या भविष्यात राजकारण करतोय, आंतर स्टेट विवाह करायचा आहे, मग आता हे कसं स्वीकारलं जाईल का नाही, राजकारणात माणसं करणाऱ्या माणसाने हे योग्य आहे का नाही.
बरोबर.
पण मी ठरवलं, प्रेम केलंय, शेवटपर्यंत न्यायचं आणि लग्न करायचंच.
ओके. आणि त्यानुसार लग्न पार पडलं.
त्यामुळं मग लग्न केलं, लग्न झालं इथं पुण्यातच वृंदावन गार्डनला लग्न झालं, सगळ्यांच्या संमतीने लग्न झालं, आनंदाने लग्न झालं आणि अतिशय सुखी संसार चालू आहे.